कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, बारामती, सोलापुरात 7 मे रोजी मतदान, 12 एप्रिलपासून रणधुमाळी. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा 18व्या लोकसभेसाठी निवडणूक आयोगाने आज 16 मार्च रोजी निवडणूक कार्यक्रमाची घोषणा केली. महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यांमध्ये 48 जागांसाठी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील 11 जागांसाठी कोल्हापूर, हातकणंगले, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, SANGLI, माढा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बारामती आणि रायगड या 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये 7 मे रोजी मतदान होणार आहे. या 11 लोकसभा जागांसाठी निवडणूक अधिसूचना 12 एप्रिल रोजी जाहीर होणार असून 19 एप्रिलपर्यंत नामांकन अर्ज दाखल करता येतील. 20 एप्रिल रोजी निवडणूक अर्जदारांची छाननी होणार असून 22 एप्रिल रोजी उमेदवारी माघारी घेण्याचा अंतिम दिवस आहे. 7 मे रोजी मतदान होईल, तर मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. सर्व निवडणूक प्रक्रियांसह 6 जून रोजी पार पडणार आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.